नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. 60 लाख कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, वित्त विभाग आनंदाची मोठी बातमी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, 60 लाख कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाची खुशखबर, आनंदाची मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर आपण सविस्तर माहिती या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत बंधू आणि भगिनींनो. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वपूर्ण बातमीचे आपण पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करूया. महागाई भत्ता 4% DA कर्मचाऱ्यांना पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात येईल अशा प्रकारचे वृत्त समोर येत आहे. राज्यातील शासकीय व निमशासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांना वाढीव 4% महागाई भत्ताचा लाभ मिळणार. महागाई भत्त्यांच्या वाढीच्या संदर्भात मोठा निर्णय पावसाळी अधिवेशनात होणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर पावसाळी अधिवेशनाला दिनांक 27 जून 2024 पासून सुरुवात होत आहे. हे अधिवेशन दिनांक 27 जून 2024 ते 12 जुलै 2024 या दरम्यानच्या कालावधीमध्ये शासनाने आयोजित केले आहे आणि वेळापत्रक जाहीर केलं आहे. यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्नावर चर्चा करून अनेक प्रश्न च्या बाबत मोठे निर्णय घेण्यात येणार आहेत. 28 जून 2024 रोजी महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे विधानसभा व विधान परिषद या दोन्ही सभागृहामध्ये प्रलंबित मागण्या मांडल्या जाणार आहेत. तर महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प दोन्ही सभागृहामध्ये दिनांक 28 जून 2024 रोजी मांडला जाणार आहे. हे अधिवेशन महत्त्वपूर्ण आहे. या अधिवेशनामध्ये 27 जून ते 12 जुलै या कालावधीत एकूण 13 दिवस कामकाज अधिवेशनाचे सुरू राहणार आहे. तसेच 29 जून 2024 रोजी राज्यामध्ये सार्वजनिक सुट्टी असून देखील अधिवेशनाचे कामकाज नियमित सुरू राहणार आहे. या कालावधीत 13 दिवसामध्ये शेतकरी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भाने विविध प्रलंबित प्रश्नावर शासनाकडून तोडगा निघणार असल्याची माहिती बाबत चर्चा रंगत आहे आणि चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये सुरू झाली आहे. तसेच शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यांच्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार आहे. या निर्णयात शासकीय व निमशासकीय म्हणजे जिल्हा परिषद कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 1 जुलै 2024 पासून 4% महागाई भत्ता लागू करण्याबाबत अधिकृत निर्णय सदर अधिवेशनामध्ये घेण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, 1 जानेवारी पासूनचा मिळणारा महागाई भत्ता वाढीचा फरक 1 जानेवारी 2024 ते 31 मे 2024 या महिन्याच्या कालावधीतील महागाई भत्त्यांचा फरक म्हणजे डीए वाढीचा फरक मिळणार आहे. पावसाळी अधिवेशनानंतर 30 जून 2024 पर्यंत महागाई भत्ता वाढीचा शासन निर्णय घेतल्यास राज्यातील कर्मचाऱ्यांना संबंधित महागाई भत्त्याचा वाढीचा फरक जून पेडिंग जुलै महिन्याच्या नियमित वेतन देयकासोबत हा महागाई भत्ता वाढ लागू होणार आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.